श्रीस्वामीसमर्थ मार्गशीर्ष महिन्याचं महत्त्व. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री श्री विष्णूचा आवडता महिना आहे. या महिन्यामध्ये जी जी पूजा पाठ केली जाते त्याचं अगणित पुण्य मिळते. या महिन्यामध्ये लक्ष्मी पूजा करून त्या देवाजवळ तिचे प्रेम म्हणजे विष्णूचे नाम मुखात राहू द्या, त्या देवांची सावली सतत माझ्यावर राहू दे असे मागावे. विष्णूचे अवतार रामकृष्ण अवतार आहे. त्यापैकी कोणत्याही देवाची पूजा ही विष्णूलाच मिळते. या महिन्यामध्ये रामरक्षा स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, भगवद्गीता वाचावे. या विष्णू भगवान प्रसन्न होऊन मनातल्या इच्छा पूर्ण होतात. या महिन्यातील जास्तीत जास्त जप करावे. नामाने हे त्या देवांची शक्ती आपल्या घरात वास करते. कोणत्याही देवाची पूजा करा, ती ती पूजा म्हणजे विष्णूलाच मिळते. कारण देव हा एकच असून प्रत्येक देव हे विष्णूचे रूपे आहे. म्हणजे सोनं हे एकच आहे, पण त्याचे वेगवेगळे प्रकार आहे. म्हणून विष्णूची पूजा करा. ह्या महिन्यामध्ये लक्ष्मीपूजन, चंपाषष्ठी, दत्त जयंती, गीता जयंती असे सण येतात. पण महिन्याचे खोटे बोलणे, ह्या महिन्यामध्ये खोटे बोलणं, निंदा करणं, मनात दोष तिरस्कार टाळावे. जेवढी पूजापाठ ती फळात येते. जास्तीत जास्त मोहन पाळण्याचा प्रयत्न करावे. मानसिक शक्ती मिळते. मोहन पाळल्याने मानसिक शक्ती मिळते. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप 108 वेळेस करावे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप, ह्या मंत्रात इतकं सामर्थ्य आहे की मनातली वासना, वाईट विचार निघून जातात. त्यामुळे माणसाच्या हातून वाईट कर्म होत नाही. भगवद्गीता वाचावे. श्लोकचे एक एक शक्ती माणसाचा नवसंजीवनी दिली जाते. त्याच्या मनात नेहमी इतरांविषयी आदर राहतो, वाईट वृत्ती होत नाही. हे सर्व मन स्वच्छ ठेवून करावे. देवाचे नाम घेताना फक्त देवाचा विचार करावे. कारण ह्या महिन्याची पूजापाठ मनुष्याला सुख, शांती, समाधान देऊन जाते. मनातील वासना घालवते. तीच शक्ती माणसाला जगण्याचं एक बळ देते. या महिन्यामध्ये वैशिष्ट्य म्हणजे या महिन्यात जी पूजा आपण केली जाते, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारची पूजा सांगितलेली आहे. मार्गशीर्ष महिना मन, तन, आत्मा देवाची एकनिष्ठेने पूजा करावी. कोणालाही काही वाचा दुखवू नये. गोरगरिबांना पैसे, अन्न, वस्त्र दान करावे. प्रत्येक आत्माच आपला तोच विष्णू वास करत असतो. कोणाचे मन दुखवू नये. म्हणून गुरुवारचं मार्गशीर्ष महिन्यातलं महत्त्व आहे. आणि मंत्र म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्राचा जप जास्त.